Back to my channel Bhavana's world. तर आज अगेन संडे आहे आणि संडेला आम्ही आता कुठेतरी चाललो. तर कुठे ॲक्च्युली? सो आमचं जे वाडवळ समाजाचं, चौकशी समाजाचं जे हे आहे अधिवेशन, ते आहे माझ्या माहेरी म्हणजे सालवड या गावी. सो आता आपण तिथे जाऊया. सो आम्ही वेट करतो आहे अमोलची. अमोल गेल्या क्लासला आणि ऑलरेडी मी रेडी आहे, रिषव पण रेडी आहे. आणि चला मग तिथे दाखवते काय काय आहे समाजाच्या अधिवेशनामध्ये, काय असते. इवन संध्याकाळपर्यंत हा प्रोग्राम आहे. सो स्टे ट्यून. आहे.
कोणाचीही मदत नसताना स्वतःच्या
सो आता आम्ही येऊन पोचलो आहे. जवळजवळ 11:30 12 वाजलेले आम्हाला येता येता. पण ॲक्च्युली हे लवकरच सुरू झालं होतं अधिवेशन, त्यामुळे डान्स आणि ईशस्तवन वगैरे सगळं झालं होतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता खूप छान रांगोळी काढलेली आहे, सुंदर आणि मोठी आहे एकदम. सो यावर्षी सोमवंशी पाठारे क्षत्रिय समाजोन्नती संघ यांचं 95वे जे वार्षिक अधिवेशन होतं ते सालवड येथे होणार होतं आणि त्यांचा उत्साह तर खूपच होता. आणि छान अशी रांगोळी बघून तर खूपच छान वाटलं. आणि आम्हाला माहेरवाशीण म्हणून एक वेगळं असं आमंत्रण होतं खास. तर इथे माझी आत्या वहिनी वगैरे फोटो काढत होते आणि इथे देणगीदारांची लिस्टही होती लावलेली. आणि ऑलरेडी प्रोग्राम सुरू झाला होता, आम्ही थोडेसे लेट आलो होतो. दादा वगैरे जे गावातली मंडळी होती त्यांनी सगळ्यांनी एक कलरचं जे युनिफॉर्म म्हणता येईल आपण तो वेअर केला होता. जसं कुर्तीज जेंट्स लोकांनी आणि साड्या त्या सेम कलरच्या सगळ्या लेडीज लोकांनी घातल्या होत्या. खूप छान वाटत होतं, पण त्याचा काहीतरी एक वेगळा प्रोग्रॅम. ह्या सगळ्या माझ्या चुलत वहिनी व्हिडिओ करताना खूप खुश होत्या आणि त्यांना जबाबदारी होती हळदी कुंकू द्यायचं एंट्रीला आणि फूल द्यायचं होतं. आणि इथे आपल्या नावाची एंट्री केली जात होती, किती लोकं आलेले, कोण कोण आले होते त्यासाठी. आणि इथे जवळजवळ भरपूर अशी जी आमची वाडवळ चौकशी लोकांची जेवढी गाव होती तिथले सर्व लोकं येणार होते. आणि इथे नाण्यांचं एक प्रदर्शन मांडलं होतं. दरवर्षी हे जे अधिवेशन असते ते वेगवेगळ्या गावी होत असतं.
श्री विलास अनंत पाटील, शाखा चिटणीस श्री विश्वजित.
सो कार्यक्रम दिवसभर असल्यामुळे जेवणही होतं आणि जेवण उत्तम होतं.
धन्यवाद.
वासुदेव जनार्दन राऊत पुरस्कृत जानकी व जनार्दन.
पुढील पुरस्कार आहे श्री दिनेश पाटील पुरस्कृत उत्तम शाखा कार्य गौरव पुरस्कार. मानकरी आहे उमरोळी शाखा. उमरोळी शाखाध्यक्ष श्री धवल राऊत, शाखा चिटणीस श्रीमती योगिता राऊत व
प्रिया कपिल पाटील, शाखा भिवली बोईसर.
लहान मुलांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे.
प्रथम क्रमांक संगीत.
तर इथे सर्वांचे सत्कार होत होते, म्हणजे आधी ज्येष्ठ नागरिकांचे झाले, त्यानंतर शैक्षणिक ह्याच्यामध्ये ज्या लहान मुलांनी किंवा मोठ्यांनी छान मार्क्स मिळवले होते त्यांनाही प्राईज मिळते. स्पोर्ट्समध्ये किंवा इतर कॉम्पिटिशन्स ठेवले होते गावागावांमध्ये, त्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे नंबर आले होते त्यांनाही प्राईज मिळाले होते. ही आहे खुशी, माझ्या मामे बहिणीची मुलगी, सो तिलाही प्राईज मिळालं होतं. आणि अशा प्रकारे ह्या प्राईज डिस्ट्रीब्युशनच्या कार्यक्रमानंतर अधिवेशन संपलं. आणि त्यानंतर तुम्ही आता पाहू शकतात की स्टेजवर सगळेच एका रंगाचे दिसत आहेत, म्हणजेच हे जे आहेत ते सर्व आहेत माझ्या माहेरच्या गावातले, म्हणजे माझे माहेरचे लोकं म्हणतील तर. आणि त्या सर्वांनी हे अधिवेशन खूप छान पार पाडलं, खूप छान आयोजित केलं होतं. त्यांचा एक ग्रुप फोटो झाला. त्यानंतर सगळे स्टेजवर आता आम्ही माहेरवाशिणी सगळे आलेलो आहोत, त्यांचाही एक ग्रुप फोटो काढावा म्हणून सगळ्यांना स्टेजवर बोलवलेलं आहे. आणि आम्ही या गावच्या लेकी जवळजवळ 100च्या वरती आहोत. आणि असा छान असा फोटो काढला. खूप छान वाटतं की आपल्याला आग्रहाचं आमंत्रण आणि आपल्यालाही सन्मान मिळतोय.
आम्हाला अनुमती दिली, सहकार्य केलं. सालवडच्या प्रत्येक सुनेच्या वतीने आज मी इथे सांगते की अधिवेशनाचा आम्हाला उत्साह होताच नक्कीच, कारण ऐकिवात असल्याप्रमाणे आपला कितीही सन्मान केला तरी आपल्या भूमीमध्ये जो सन्मान होतो त्याचा मोठेपणा जो असतो ना, तो भले. पुढील सन्मान करण्याकरता मी विकास राऊत यांना निमंत्रित करते.
ज्या गोष्टीसाठी माहेरवाशिणींना खूपच आग्रहाचं आमंत्रण होतं ते म्हणजे हा माहेरवाशिणीचा सत्कार आणि तो आता चालू झालेला आहे. तर प्रत्येक घरच्या माहेरवाशिणींना भेटवस्तू देण्यात येत आहे आणि इथे आता आमचाही सत्कार होत आहे. हळदी कुंकू, फूल आणि एक गुलाबाचं झाड आणि समई अशी भेटवस्तू दिली जाते. खूप छान वाटते. भेटवस्तू कशी कितीही मोठी असो, छोटी असो, त्याच्यापेक्षा जो सन्मान केला जातो तो खूप महत्त्वाचा असतो आणि हे आमच्या गावातल्या लोकांनी आम्हाला दिलं आहे, त्यामुळे मी त्यांचे खरंच आभार मानते. माझे सर्व आत्या आणि आम्ही आता त्या भेटवस्तू घेतो आहे. वेगळाच फिलिंग होतं, म्हणजे सांगू नाही शकत शब्दात. हा उपक्रम नक्कीच आपल्या समाजाला एक चांगली शिकवण देणार आहे. प्रत्येक गावाने असे उपक्रम नक्की करावे आणि आपापल्या माहेरवाशिणींचा सत्कार करावा. सत्कार झाल्यानंतर सगळ्यांना जेवण होतं आणि त्यानंतर लहान मुलांचे वगैरे काही डान्स बसवले होते, तो प्रोग्रॅम होता. पण आम्ही जेवलो, त्यानंतर रात्र झाली होती, जरा लेटच झालं होतं, त्यामुळे मग आम्ही निघालो आणि फोटोज क्लिक केले होते ते तुमच्याशी शेअर करते मी. आणि आजचा जर हा अधिवेशनाचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. Till then bye bye, see you.